Nashik Kesari kushti dangal सुरू होणारी कुस्ती महान भारत केसरी पैलवान Mauli Jamdade विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान Yogesh Pawar.
पैलवान Mauli Jamdade जर हात वरती करा. पंढरपूर, Solapur जिल्हा, पंढरपूर तालुका, चिलाईवाडी नावाचं छोटंसं गाव आहे. वारकरी संप्रदायाचं भूषण भास्करराव जमदाडे यांचा चिरंजीव आहे पैलवान Mauli Jamdade. गंगावेस तालीम कोल्हापूरला सराव करतो. महान गुरुवर्य विश्वासदादा हरवल्यांचा पट्टा आहे. महान भारत केसरी किताबाचा मान आहे आणि कितीतरी वेळा महाराष्ट्र केसरी अधिवेशनामध्ये धुमाकूळ घातलेला पैलवान आहे.
बाळाभाऊ निगळ, संतोष पालखेडे.
पैलवान Yogesh Pawar हातवरती करा. या उत्तर महाराष्ट्राचा आवडता पैलवान, नगर जिल्ह्यातील नेप्तीचा पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी आहे आणि बजा या मराठी चित्रपटाचा नायक आहे तो.
कमिटी इकडे, कमिटी पूर्ण. राजू बेरे, नितीन.
पैलवान हेमंत भाऊ घुगे व पैलवान वैभव भाऊ नागरे यांच्यातर्फे सहर्ष स्वागत. शेवटची कुस्ती या ठिकाणी पार पडत आहेत. कैलासवासी एकनाथ पाटील मेदगे चुंचाळेगावच्या स्मरणार्थ या ठिकाणी गदा, चांदीची गदा ही शेवटच्या कुस्तीसाठी ठेवण्यात आलेली आहे. कैलासवासी एकनाथ पाटील मेदगे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा.
चालू सीझनला जवळजवळ 100 गदेंना गवसणी घातली असा पैलवान महान भारत किताबाचा मानकरी Mauli Jamdade आहे.
या बसून सरकार.
शाबास! वा! एक वेळ जिथं जिथं कुस्तीचे मैदान आहे तिथं हनुमंत हजर आहे. म्हणून एक वेळ सर्वांना मोठ्याने बजरंगबलीचा जय जयकार करूया. हात वरती करायचे सर्वांनी आणि मोठ्याने जय म्हणायचं. हात वरती सर्वांचे.
या ठिकाणी
जो हात वरती करणार नाही त्याला हात नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला पुढल्या जन्मी जीभ नाही. बोल बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. वाह महादेव शाबास.
या ठिकाणी या कुस्तीला मानाची गदा आमचे मित्र रामदास भाऊ मेदगे यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी मानाची गदा देण्यात आलेली आहे.
आणि आत कुस्तीला प्रारंभ. शबास. सोलापूर जिल्ह्यातील पैलवान Mauli Jamdade आणि नगर जिल्ह्यातील पैलवान Yogesh Pawar, दोघांचं चांगलं नाव आहे. महान भारत केसरी किताबाचा मानकरी पैलवान हा Mauli Jamdade. माऊली काय नाव आहे हो. जगाच्या पाठीवरती सगळे अपराध पोटात घेते, तिला म्हणतात माऊली. ज्ञानेश्वर माऊली वयाच्या 16 वर्षी 9000 ओव्या लिहिल्या आणि जगाला पसायदान दिलं. दुरितांचे तिमिर दावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू.
या ठिकाणी
माऊली. आणि मग लागली संजीवन समाधी. वार होता गुरुवार 25 ऑक्टोबर 1296.
एकनाथ मेदगे पाटील
इंद्रायणी काठी लागली समाधी ज्ञानेशांची.
यांचे म्हणजे चिंचोळा गावात सर्व सर्वांना एकदम मोलाचे सहकार्य या ठिकाणी लाभलेले, त्याच्या निमित्त ही मानाची गदा रामदास भाऊ मेदगे यांच्याकडून या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
एक वारकरी संप्रदाय असलेले जमदाडे घराणं, माऊलीभाऊ जमदाडेंचे बंधुराज सागरदादा जमदाडे आमचे परममित्र, एक अस्सल पैलवान, पंढरपूर जवळ चिरायवाडी नावाचं छोटंसं गाव या पैलवानचं. जसा महाराष्ट्राचे थोर संत आणि महाराष्ट्राचा टाळ पंजाबच्या मातीमध्ये वाजवला, तसा या माऊली जमदाड्यानं महाराष्ट्राचा शड्डू पंजाबच्या मातीमध्ये वाजवला. मंडळी, ज्याच्या एंट्रीवरती महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा राज्य प्रेम असा Mauli Jamdade आखाड्यावरती लढतोय.
या ठिकाणी हा आखाडा भरवण्याचं कारण स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या निमित्त हा आखाडा या ठिकाणी भरवला जातो. त्याच्यामध्ये आम्हाला एक कुस्तीचा छंद असल्या कारणाने आम्ही हा आखाडा भरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा एक असा मर्दानी खेळच झाला पाहिजे, त्यामुळे आम्ही हा कुस्ती दंगल सोहळा दरवर्षी आयोजन करणार.
बस हो हो, एकेरी पटू बसला आणि पैलवान योगेश पवारनं कब्जा घेतलेला आहे. धर्मवीर आत्ता भाऊंनी सांगितलं, हेमंत भाऊंनी, धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान घेत असतोय. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
दरवर्षी माझ्यात ही ऊर्जा घालण्याकरता वैभव नागरे असेल, राजू पेरे असेल, नितीन उगले असेल, सागर गामणे असेल, हे दरवर्षी मला वाटतं का कंटाळून हा पुढच्या वर्षी आपण कार्यक्रम भरवणार नाही, पण दरवर्षी हे माझ्यामध्ये अशी ऊर्जा तयार करता का मला तो कार्यक्रम घेण्याची कायम इच्छा आहे. आणि ही सर्व इच्छा आपणा सर्व देणगीदारांमुळे हा कार्यक्रम मी करू शकतो आणि सर्व देणगीदारांचे मी मनापासून आभार मानतो.
शाबास. म्हणून एकदा ह्या आयोजक कमिटीसाठी आणि ज्यांनी या मैदानासाठी सगळ्या हाताने मदत केली अशा दानशूर दात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. मंडळी, रथ घेता सेवेचे अश्रू पुसता यावे, देता देता त्या हातांचे कुरकारक जीवन व्हावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेता घेता घेणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. हाताचे हातोडे मानेवरती पडा लागले. Mauli Jamdade विरुद्ध Yogesh Pawar, महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाची कुस्ती, अतिशय तुफानी लढत. बजा हा मराठी चित्रपट आला, त्या चित्रपटामध्ये नायकाची भूमिका साकारली असा पैलवान Yogesh Pawar छत्रपती कुस्ती दंगल पाटण्याला सराव करतो. नगर जिल्हा तालमी संघाचे उपाध्यक्ष वस्ताद युवराज पठारे यांचा पट्टा आहे.
पैलवान आल्याला सांगितलं की पैलवान माऊली भाऊ जमदाडे यांच्या मागल्या वर्षी 86 गादा होत्या, या वर्षी 105 गादा. जरा वाजवा की टाळा जरा. बस. शाहू विजय गंगावेश तालीम कोल्हापूर, महान गुरुग्रह विश्वास हरगुले, दोघांना सद्गुरू लाभले द्या. सद्गुरू सारखा असता पाटीला का इतरांचा लेखा कोण करे, मग राजाची कंता काय भीक मागे, मनाची आजोगी सिद्धी पावे. राजाची राणी कधी भीक मागू शकत नाही मंडळी. त्या सच्चा सद्गुरूचा चेला कधी वाया जाऊ शकत नाही, परंतु जीवनामध्ये सद्गुरू मिळावा लागतोय. तसे गुरु मग पावलं पावली भेटतात. मटका कसा लावा आणि गुटखा कसा लावा खावा याला बी गुरुच असत्या. सद्गुरू म्हणतोय मी, जीवनामध्ये सद्गुरू मिळावं लागते जीवनामध्ये. Mauli Jamdade आणि Yogesh Pawar एक तुफानी कुस्ती, 2,11,000 रुपयाचा इनाम. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं घेण्यात आलेलं कुस्ती मैदान आणि या मैदानाच्या आयोजक कमिटीवरती चेहऱ्यावरती तेज झळकायला लागलं मंडळी. यासाठी केला होता अवघा अंगीकार, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. यासाठी अट्टास आहे आयोजन कमिटीचा. एक आदर्श कार्यक्रम राबवला आहे. त्यांच्या मनात आला असतं कुठलाही कार्यक्रम घेतला असता, परंतु कार्यक्रम आदर्श घेतलाय. माझ्या वाडवडिलांना जगवलेली जागवलेली कुस्ती, अनादिकाळापासून चाललेली कुस्ती आज परंपरा जतन करतात संपूर्ण ही आयोजक कमिटी. धन्यवाद प्राप्त. मातीचा गंध असलेली माणसं आहेत, म्हणून मातीसाठी अहोरात्र या लाल मातीनं अनेकांना मोठं केलं. तुच्छ मुख्यांना वाचा दिली आणि पंगूंना पाय दिले. गणना नाही या लाल मातीने कुणा कुणाला काही दिली. अनेकांना मोठं केलं लाल मातीनं. तरुणांवरती या देशाची दारोमदार अवलंबून मंडळी दरम्यान कुस्ती कडेला आहे. म्हणून जरा युवा मंडळी, एक युवा नियोजक आहे, जरा आवाजाकडे लक्ष द्या. तुमच्यासाठी जरा दोन वाक्य सांगतो. अरे तरुणांनो, वाईट परिस्थितीमध्ये घसरून नजराना म्हणून आली होती, तिला माता मारून माघारी जाणाऱ्या शिवरांचा शूरांचा वीरांचा महाराष्ट्र आहे मंडळी. महान राष्ट्र माझा महाराष्ट्र. वैभव
या ठिकाणी योगेश भाऊ पवार यांच्या पायाला दुखापत झाल्या कारणाने या ठिकाणी आपण कुस्तीला माऊली दादाला गदा देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहोत.
आणि पैलवान Yogesh Pawar यांना दुखापत झाल्या कारणानं महान भारत केसरी पैलवान Mauli Jamdade यांना विजयी घोषित केले जाते.
आणि योगेश भाऊ पवार यांचा या ठिकाणी योग्य तो सत्कार या ठिकाणी कमिटीच्या वतीने.
आणि योगेश भाऊ पवार यांना देखील. आलेल्या.